नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी गेलो ऐसे मानू नका, भक्तीत अंतर करू नका, कदाही मजलागी विसरू नका. मी आहे येथेच. श्री गजानन महाराज यांनी 1910मध्ये ऋषीपंचमीच्या दिवशी गुरुवारी संजीवन समाधी घेतली. आजही महाराज त्याची ग्वाही देत शेगावमध्ये आहेत. आपल्या भक्ताच्या अंतःकरणामध्ये संजीवन स्वरूपामध्ये वास करत आहेत. यावर्षी ऋषीपंचमी ही 28 ऑगस्टला आहे आणि त्या दिवशी गुरुवार आहे. ऋषीपंचमीच्या निमित्ताने श्री गजानन विजय ग्रंथाचं 21 दिवसाचं पारायण कसं करावं, 7 दिवसाचं, 3 दिवसाचं आणि ज्यांना ऋषीपंचमीच्या दिवशी एक दिवसीय पारायण करायचं आहे त्यांनी कसं करावं, पारायण झाल्याच्या नंतर महाराजांना नैवेद्य कोणता दाखवायचा आहे आणि याचे नियम काय काय आहेत, पारायण कोण करू शकतो, त्यासोबतच पारायण ज्यांना जमणार नाही त्यांनी काय करावं, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. सध्या चातुर्मास चालू आहे. चातुर्मास मुळातच अत्यंत सात्विक आहे, पवित्र आहे आणि श्री गजानन महाराजांचा संजीवन समाधी सोहळा आहे. त्यामुळे आवर्जून श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करण्याचा नक्की प्रयत्न करा. ज्यांच्याकडून 7 दिवसाचं किंवा 3 दिवसाचं होणार नाही त्यांनी 21 दिवसाचं पारायण देखील तुम्ही करू शकता. म्हणजे रोज एक एक अध्याय घेऊन पारायण कुणीही करू शकतो. ज्यांना लिहिता वाचता येते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण हे पारायण करू शकतात. श्री गजानन विजय ग्रंथामध्ये 21 अध्याय आहेत. तर आज आहे 8 ऑगस्ट आणि 28 ऑगस्टला ऋषीपंचमी आहे. तर आजपासून तुम्ही तुमच्या पारायणाची सुरुवात करू शकता. आज एक अध्याय घ्यायचा, त्यानंतर 21 दिवस सलग पुढचे अध्याय घ्यायचे, म्हणजे आज एक उद्या एक असा 28 तारखेला ऋषीपंचमीच्या दिवशी बरोबर तुमचा 21वा अध्याय पूर्ण होईल. त्यानंतर ज्यांना 7 दिवसाचं पारायण करायचं आहे त्यांनी 22 ऑगस्टला सुरुवात करावी, म्हणजे 28 ऑगस्टला तुमचं पारायण हे पूर्ण होईल. 7 दिवसाचं पारायणामध्ये रोज तुम्हाला 3 अध्याय घ्यायचे असतात. श्री गजानन विजय ग्रंथाचे रोज 3-3 अध्याय घ्यायचे, म्हणजे 7 दिवसामध्ये तुमचं पारायण हे पूर्ण होईल. त्यानंतर त्यांना 3 दिवसीय पारायण करायचं आहे, त्यांनी 26, 27, 28 या 3 दिवसामध्ये पारायण करावं. 3 दिवसामध्ये पारायण करायचं म्हणजे 7 7 7 अध्याय तुम्हाला श्री गजानन विजय ग्रंथाचे घ्यायचे असतात. पहिल्या दिवशी 7 अध्याय घ्यायचे, त्यानंतर दुसऱ्या दिवशी 8 ते 14पर्यंत अध्याय घ्यायचे आणि तिसऱ्या दिवशी म्हणजेच ऋषीपंचमीच्या दिवशी तुम्हाला 15 ते 21 अध्यायाचं वाचन करायचं आहे. अशा प्रकारे देखील तुम्ही 21 दिवसाचं किंवा 7 दिवसाचं किंवा 3 दिवसाचं तुम्ही श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू शकता. ज्यांना एक दिवसीय पारायण करायचं आहे त्यांनी कसं करावं ऋषीपंचमीच्या दिवशी, तर एक आसने देखील तुम्ही पारायण करू शकता किंवा तुम्ही संपूर्ण जे 21 अध्याय आहे ते दिवसभरामध्ये ऋषीपंचमीच्या दिवशी तुम्ही कधीही दिवसभरामध्ये वाचू शकता. म्हणजे जसं आपण गुरुपुष्य अमृत योगाला एक आसने पारायण करतो तसं काही इथे नियम नाही की तुम्ही एक आसने पारायण करावं. तुम्ही दिवसभरामध्ये सकाळी 7 वाजेपासून तर रात्री 9च्या आत तुम्ही तुमचं पारायण हे पूर्ण करू शकता. म्हणजे संपूर्ण तुम्ही 21 अध्यायाचं तुम्ही वाचन हे करू शकता ऋषीपंचमीच्या दिवशी. परंतु ज्यांना 21 दिवसाचं करायचं आहे त्यांनी मग आजपासून सुरुवात करा. ज्यांनी 7 दिवसाचं करायचं आहे त्यांनी 22 तारखेला सुरुवात करा आणि ज्यांना 3 दिवसाचं करायचं आहे मग त्यांनी तुम्ही 26 तारखेला 26, 27, 28 या 3 दिवसामध्ये तुम्ही श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण हे करू शकता. श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण झाल्याच्या नंतर गणगण गणात भूते या मंत्राचा 108 वेळेस जप करावा, म्हणजे एक माळ आवर्जून घ्यावी. त्यानंतर गजानन बावन्नी, गजानन अष्टक, 21 नमस्कार हे सगळं तुम्ही घेऊ शकता. मंत्रपुष्पांजली, गणपतीची आरती आणि त्यानंतर महाराजांची आरती करायची आहे आणि नंतर महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की महाराजांना पिठलं भाकरी आवडायची. महाराजांना पिठलं भाकरीचा नैवेद्य आपण दाखवतो. त्यासोबतच महाराजांना सात्विक भोजन देखील आवडायचं, म्हणजे वरण भात भाजी पोळीचा आणि कुठलाही एक गोड पदार्थ करून महाराजांना आवर्जून नैवेद्य दाखवावा. तो नैवेद्य महाराजांच्या समोर अर्धा एक तास तसंच ठेवायचा आहे आणि घरच्यांनी सगळ्यांनी मग तो प्रसाद म्हणून घ्यायचा आहे. या पद्धतीनं गजानन महाराजांचं ऋषीपंचमीच्या दिवशी पारायण हे करायचं आहे. पारायण कोणत्या वेळेमध्ये करायचं आहे? सकाळपासून रात्री 9च्या आतमध्ये तुम्ही कधीही पारायण करू शकता. म्हणजे सकाळी पारायण केलेलं कधीही चांगलं, परंतु आता जे वर्किंग आहे, ज्यांना जमणार नाही, काही स्त्रिया देखील वर्किंग आहेत, त्यांना पारायण करायला सकाळी जमणार नाही, तर मग तुम्ही प्रदोष काळामध्ये देखील पारायण करू शकता. सायंकाळी तुम्ही ऑफिसमधून आल्याच्या नंतर, तुम्ही फ्रेश झाल्याच्या नंतर देखील तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण हे करू शकता. परंतु ज्यांच्याकडून शक्य होईल त्यांनी सकाळीच करावं. आता ज्या हाऊसवाईफ आहेत, घरचं सगळं आवरल्याच्या नंतर मग तुम्ही तुमचं दिवसभरामध्ये गजानन विजय ग्रंथाचं पारायण हे करू शकता. एक अध्याय तुम्ही घेऊ शकता किंवा ज्यांना 7 दिवसाचं 3 दिवसाचं करायचं आहे ते देखील अशाप्रमाणे गजानन विजय ग्रंथाचं वाचन हे करू शकता. समजा आता कुणाला पारायण करायची इच्छा आहे परंतु पिरियड्स आलेले आहेत, मग तुम्ही तुमचा तो 4-5 दिवसाचा वेळ जाऊ द्या आणि त्यानंतर मग तुम्ही जरी समजा तुम्हाला आज शक्य नाही झालं, काही अडचण असली, कोणाला पिरियड आहे, काही अडचण असली, तर मग तुम्हाला वाचता नाही आलं तर मग तुम्ही 2-2 किंवा 3-3 अध्याय घेऊन मग तुम्ही तुमचं पारायण हे पूर्ण करू शकता. मग ऋषीपंचमीच्या दिवशी 21 दिवसाचं जर करायचं असेल तर सांगते तुम्हाला, मग ऋषीपंचमीच्या दिवशी तुमचा एक अध्याय घेऊन तुम्ही तुमचं पारायण हे पूर्ण करू शकता. ज्यांना बसता येत नाही त्यांनी चेअर आणि टेबलचा वापर करावा. चेअरवरती बसून देखील तुम्ही तुमचं श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू शकता. महाराजांना आपली भक्ती हवी आहे. आपण कसं पारायण करतो आहोत किंवा कसं बसतो आहोत, तसं तर मांडी घालूनच बसून पारायण करण्याला महत्त्व आहे, परंतु जे वयोवृद्ध आहेत, आजारी आहेत, ज्यांना बसता येत नाही, मग त्यांनी तुम्ही चेअर घेऊन बसले तरीसुद्धा चालते. चेअर घ्यायची आणि टेबलवरती तुम्ही ग्रंथ ठेवून तुम्ही तुमचं पारायण हे करू शकता. ज्यांना गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं आहे परंतु दिवसभरामध्ये समजा आता वेळ नाही, वर्किंग आहेत, वेळ मिळणार नाही, आता हाऊसवाईफ आहेत त्यांना थोडा वेळ मिळू शकतो, कारण की मिस्टर ऑफिसला गेल्याच्यानंतर, मुलं शाळेत गेल्याच्यानंतर ते त्यांच्या अध्यायाचं वाचन करू शकतात. परंतु ज्या स्त्रिया आहेत, ज्या वर्किंग आहेत किंवा पुरुष देखील वर्किंग आहे, सकाळी जमणार नाही, तर तुम्ही सकाळपासून तर रात्री 9च्या आतमध्ये तुम्ही तुमच्या गजानन विजय ग्रंथाचा एक अध्याय कधीही घेऊ शकता. म्हणजे रात्री 9च्या आतमध्ये ऑफिसमधून आल्याच्यानंतर, फ्रेश झाल्याच्यानंतर देखील तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं एका अध्यायाचं वाचन करू शकता. म्हणजे प्रदोष काळामध्ये देखील तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं वाचन हे करू शकता. गजानन विजय ग्रंथाचं पारायण करण्याचे वाचनाचे नियम काय काय आहेत? तर नियम असे खूप नाही, फक्त मांसाहार करायचा नाही. त्यासोबतच आपली रोज नित्याची देवपूजा झाल्याच्या नंतरच गजानन विजय ग्रंथाचा अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे.
दिवसभरामध्ये तसं तर सकाळीच प्रयत्न करा, परंतु तुमच्याकडून शक्य झालं नाही तर तुम्ही दिवसभरामध्ये सकाळपासून रात्री 9च्या आतमध्ये किंवा 8च्या आतमध्ये तुम्ही गजानन विजय ग्रंथाचा अध्याय वाचण्याचा प्रयत्न करा. आणि वाचन करत असताना मोठ्याने वाचण्याचा प्रयत्न करा. वाचन करत असताना डिस्टर्बन्स होणार नाही, कुणाला बोलायचं काम पडणार नाही किंवा काही डिस्टर्बन्स होणार नाही याची काळजी घ्या. अशा वेळेस तुम्ही वाचन करायला बसा. आणि वाचन करत असताना मनात असे असंख्य विचार आणण्याची गरज नाही, म्हणजे आता हे काय चालू आहे, ते काय चालू आहे. फक्त फक्त महाराजांनी आपण महाराजांच्या चरणाशी लक्ष ठेवूनच आपण गजानन विजय ग्रंथाचं वाचन करायचं आहे. म्हणजे संपूर्ण समर्पित भावनेनेच गजानन विजय ग्रंथाचं वाचन हे करायचं आहे. आपलं सगळं लक्ष हे ग्रंथामध्येच असायला हवं. आणि पिरियड्स आहेत, विटाळ आहे, सुतक आहे, या कंडिशनमध्ये तुम्हाला गजानन विजय ग्रंथाचं वाचन करता येणार नाही. मग ह्या सगळ्या तुमचे पिरियड वगैरे झाल्याच्या नंतर तुम्ही तेवढे दिवस थांबा आणि त्यानंतर तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं वाचन हे करू शकता. समजा 21 दिवसाचं गजानन विजय ग्रंथाचं वाचन करायचं आहे, परंतु तुमचे पिरियड्स आलेले आहेत, मग तुम्ही तसं मॅनेज करून तुमचे 4-5 दिवस 5 दिवस संपल्याच्या नंतर मग तुम्ही तसं मॅनेज करून 2 किंवा 3 अध्याय घेऊन मग तुम्ही परत एकेका अध्यायावरती तुम्ही येऊ शकता. म्हणजे 28 तारखेला ऋषीपंचमीच्या दिवशी तुमचं 21वा अध्याय येईल आणि गजानन विजय ग्रंथाचं पारायण मग तुमचं पूर्ण होईल. चालू आहे चातुर्मास मुळातच खूप सात्विक आणि पवित्र आहे आणि महाराजांची संजीवन समाधीचा सोहळा देखील आहे. त्यामुळे आवर्जून श्री गजानन महाराजांचं पारायण तुम्ही करा. गजानन भक्त जे आहेत ते आवर्जून पारायण करतीलच, परंतु ज्यांना जे नवीन आहेत, ज्यांना पारायण करायची इच्छा आहे त्यांनी देखील आवर्जून श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण तुम्ही करा. महाराज मुळातच खूप भक्तवत्सल आहेत. महाराज हे भक्ती बघतात. आपल्याकडून जेवढे जास्त वर्षभरामध्ये गजानन विजय ग्रंथाचं पारायण करणं शक्य होतील तेवढे जास्त आवर्जून श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करण्याचा सगळ्यांनी नक्की प्रयत्न करा. तुमचे मुलं मुली असतील त्यांना देखील आवर्जून एक अध्याय घेण्याला रोज सांगा. एक अध्याय घ्यायला खूप असा वेळ लागत नाही. त्यांना देखील गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायची सवय लागेल. आणि गजानन विजय ग्रंथाचा घरातला एक व्यक्ती जरी पारायण करत असेल तरीसुद्धा संपूर्ण घराला त्याची फलप्राप्ती होते. त्यामुळे गजानन विजय ग्रंथाचं पारायण करण्याचा नक्की प्रयत्न करावा. जिथे गजानन विजय ग्रंथाचं पारायण केले जाते त्या घरामध्ये कधी कशाची कमतरता पडत नाही. त्यामुळे घरातल्या सगळ्यांनी किंवा घरातल्या एका तरी व्यक्तीने ऋषीपंचमीच्या निमित्ताने श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचा नक्की प्रयत्न करावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि व्हिडिओला शेअर देखील करा. जय गजानन. धन्यवाद.